नमस्कार मंडळी, गेल्या कित्येक वर्षांपासून महाराष्ट्रातील मराठा समाजाची आरक्षणासाठीची लढाई सुरू आहे. या लढाईने अनेक वळणं पाहिली, अनेक नेत्यांनी त्यात उडी घेतली, पण प्रत्येक वेळी एकच गोष्ट आडवी येत होती, ती म्हणजे 50% आरक्षणाची मर्यादा. पण आता या लढाईला एक नवीन आणि निर्णायक वळण मिळालंय. सरकारने एक असा ब्रह्मास्त्र वापरलाय ज्याचा संबंध थेट 150 वर्षापूर्वीच्या इतिहासाशी आहे. आज आपण हेच समजून घेणार आहोत की हैदराबाद गॅझेटियर म्हणजे काय आणि कुणबी प्रमाणपत्रामुळे ही लढाई खरंच संपणार आहे का? 50% मर्यादा, मराठा आरक्षणाचा सर्वात मोठा अडथळा. मराठा आरक्षणाचा विषय येतो तेव्हा सर्वात आधी 50% मर्यादेचा नियम समोर येतो. 1992 साली सर्वोच्च न्यायालयाने इंदिरा साहनी खटल्यात हा नियम निश्चित केला होता. यानुसार कोणत्याही राज्यात आरक्षण 50%पेक्षा जास्त असू नये. सरकारने जेव्हा जेव्हा मराठ्यांना वेगळा प्रवर्ग देऊन आरक्षण दिलं तेव्हा राज्यातील एकूण आरक्षण 50%पेक्षा जास्त झालं आणि ते कोर्टात रद्द झालं. 50%ची उदाहरणं. समजा एका राज्यात सरकारी नोकरीसाठी एकूण 100 जागा आहेत. पहिली परिस्थिती मर्यादेच्या आत. राज्यात आधीपासूनच आरक्षण आहे जे 50%च्या मर्यादेत आहे. अनुसूचित जाती SC म्हणजे 13%, अनुसूचित जमाती ST म्हणजे 7%, इतर मागासवर्गीय OBC म्हणजे 20% जागा. या सर्व आरक्षणाची बेरीज केली तर 13 अधिक 7 अधिक 20 म्हणजे 40%. याचा अर्थ एकूण 100 जागांपैकी 40 जागा आरक्षित आहेत आणि उरलेल्या 60 जागा म्हणजे 60% हे खुल्या प्रवर्गासाठी आहेत. या परिस्थितीमध्ये आरक्षण 50%च्या मर्यादेत आहे आणि ते कायद्याच्या दृष्टीने योग्य आहे. दुसरी परिस्थिती म्हणजे जेव्हा मर्यादा ओलांडली जाते. आता मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याची मागणी पुढे आली आणि सरकारने त्यांना 16% आरक्षण जाहीर केलं. आता एकूण आरक्षणाची बेरीज करूया. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती OBC बरोबर 40%, मराठा आरक्षण बरोबर 16%, एकूण आरक्षण 40 अधिक 16 बरोबर 56%. या परिस्थितीमध्ये एकूण आरक्षणाची टक्केवारी 50%पेक्षा जास्त झाली आहे. त्यामुळे याचा सर्वोच्च न्यायालयाच्या नियमांचं उल्लंघन होत आहे. त्यामुळे हे आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही आणि ते न्यायालय रद्द करतं. पण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखालील आंदोलनाने सरकारवर प्रचंड दबाव आणला. याच दबावामुळे सरकारने एक नवीन मार्ग शोधला, ज्याला निजामकालीन नोंदींचा गॅझेटियर याचा आधार आहे. गॅझेटियर म्हणजे जुन्या काळातील एक सरकारी दस्तऐवज, ज्यात एखाद्या भागाची ऐतिहासिक, सामाजिक आणि प्रशासकीय माहिती असते. मराठवाडा प्रदेश पूर्वी निजामाच्या राजवटीखाली होता, त्यामुळे या गॅझेटियरमध्ये अनेक जुन्या नोंदी आहेत. या नोंदींमध्ये अनेक मराठा कुटुंबाचा उल्लेख कुणबी म्हणून आढळतो, कारण त्यांचा मुख्य व्यवसाय शेती होता. सरकारने आता याच नोंदींना अधिकृत पुरावा म्हणून मान्यता दिली आहे. कुणबी प्रमाणपत्रामुळे काय बदलणार? याचा अर्थ असा की ज्या मराठ्यांकडे त्यांच्या पूर्वजांच्या निजामकालीन नोंदी आहेत ते दाखवून ते कुणबी प्रमाणपत्र मिळवू शकतात. कुणबी समाज आधीपासूनच ओबीसी प्रवर्गात आहे, त्यामुळे हे प्रमाणपत्र मिळाल्यावर मराठ्यांना ओबीसीसाठी असलेलं आरक्षण आपोआप लागू होईल. हा निर्णय 50%ची मर्यादा ओलांडत नाही, कारण ओबीसींच्या कोट्यामध्ये कोणताही बदल होत नाही. त्यामुळे याला कायदेशीर आव्हान मिळण्याची शक्यता कमी आहे. नवा संघर्ष, मराठा विरुद्ध कुणबी.
पण हा उपाय एक नवीन वाद घेऊन आलाय. कुणबी समाजातील अनेक नेते आणि संघटना नाराज आहेत. त्यांचं म्हणणं आहे की मराठा समाजातील लाखो लोक ओबीसी प्रवर्गात आल्यास त्यांच्या हक्काच्या जागांवर ताण येईल आणि त्यांच्यावर अन्याय होईल. सगे सोयरे या मागणीमुळे हा वाद आणखी वाढलाय. सगे सोयरे म्हणजे रक्तसंबंधातील नातेवाईक आणि जवळचे आप्त. मराठा आरक्षणाच्या संदर्भात या शब्दाचा अर्थ असा की जर एखाद्या व्यक्तीला तिच्या पूर्वजांच्या निजामकालीन नोंदीच्या आधारे कुणबी प्रमाणपत्र मिळालं, तर तिच्या कुटुंबातील इतर सदस्य म्हणजे जसे की भाऊ, बहीण, आई, वडील, मुले आणि रक्ताच्या नात्यातील सोयरे म्हणजे चुलत भाऊ, मावस भाऊ यांना कोणताही नवीन पुरावा न देता आपोआप कुणबी प्रमाणपत्र मिळेल. मनोज जरांगे पाटील यांची ही एक प्रमुख मागणी आहे, ज्यामुळे आरक्षणाचा लाभ एका कुटुंबातील अनेक लोकांना सहजपणे मिळू शकेल. मात्र ओबीसी संघटनांचा या मागणीला विरोध आहे, कारण त्यांच्या मते यामुळे ओबीसी प्रवर्गात येणाऱ्या लोकांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढेल आणि त्यांच्या हक्काच्या जागांवर परिणाम होईल. यामुळे मराठा आणि ओबीसी समाजात एक नवीन संघर्ष सुरू झालाय, जो शांत करण्यासाठी सरकारला मोठे प्रयत्न करावे लागत आहेत. भविष्यात काय? थोडक्यात, हैदराबाद गॅझेटियरने मराठा आरक्षणाला एक नवीन दिशा दिली आहे. 50% मर्यादा ओलांडण्याऐवजी कुणबी मार्गाने आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण याचमुळे समाजात एक नवीन संघर्ष उभा राहिला आहे. या सर्व घडामोडींवरून एक गोष्ट स्पष्ट होते की मराठा आरक्षणाची लढाई अजूनही संपलेली नाहीये, फक्त आता तिची दिशा बदलली आहे. तुम्हाला काय वाटतं, या नवीन मार्गाने मराठा समाजाला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल का? तुमची मते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.